लई दिवसांनी व्लॉगिंग करालोय, लई मिस केले मी कॅमेराला.
फॅन बंद केलास तू.
गणपती बाप्पा
मोया म्हण.
मोरया म्हणा की.
इथं नाही गणपती बाप्पा तुमचा.
गणपती बाप्पा इथं नाही. सो आम्ही चाललोय मुंबईला, कारण की नेहाची एक्झाम आहे काय, प्रोफेशनल टेस्ट म्हणून असते. प्रोफेशनल एक्झाम गव्हर्नमेंट सर्वंट झाल्यानंतर काही वर्षात ती द्यायला लागते, ती कंपल्सरी असते सगळ्यांना. त्यामुळे आम्ही चार दिवस आता पुढचे मुंबईत आहे आणि ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला ते दाखवणार आहे मी चार दिवस कुठं फिरलो काय, कारण की नेहा जेव्हा जाणार आहे एक्झामला त्यावेळी मी आणि वीर निवांत मुंबई फिरणार आहे दोघंच आम्ही. आणि आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये वीरची पण ओळख करून देतो, कारण तो आता जवळजवळ दोन वर्षाचा होईल, पुढच्या महिन्यात दोन वर्षाचा होणार आहे. हा दे. हा, आणि जो खायला झाला नाही वीर आहे. <laughs> तुम्हाला मी माझ्या पोराची ओळख करून देतोय काय. वीर. सो हा आहे माझा मुलगा वीर, आर्यवीर. वीर हाय कर, हाय उम्मा दे बाबाला. हम्म तुला ससे बघ ना, ससे ससे आंबा बघूया. हा चला. पुण्यात आत्ता की नाही एका ठिकाणी मी डिझेल भरायला थांबलो आणि विषय म्हणजे की नाही, हा थांब की बोलतो, हा ईर आहे, ईर, हा ईर आहे त्यात, होय. आणि विषय म्हणजे की नाही द शेलचा पंप आहे आणि ते एकशे तीस रुपयाला डिझेल आहे, जे कोल्हापुरात ब्याण्णव रुपयाला आहे. एवढं काय महाग आहे माहीत नाही, पण मी पहिल्यांदा पहिल्यांदा कोल्हापुरात काही शेल बिल असला काय पंप नाही.
ऐकलास काय?
काय वाव म्हणते ना साहेब, जरा आवरा की पावणे पाच वाजले अजून इथंच आहे आपण. हो भाऊ, हो अण्णा, अण्णा आवरा की पावणे पाच झाले, पोचायचं का नाही मुंबईला? बाप रे, या अपार्टमेंट बघून की नाही आई शपथ, कहर आहे कहर. म्हणजे मी जर कोल्हापुरात असलं काय बघायला नाही शक्यच नाही आपल्या इथं असलं. आई बाप रे, नाही कुठं बुकिंग केलास बाई? हा काय बघ विषय हो. सो आम्ही हॉटेल बुक केलेलं नाही, सर्व्हिस अपार्टमेंट बुक केला, कारण एक चांगली गोष्ट होते की वीरसाठी आम्हाला किचन मिळते, कारण नेहा त्यासाठी अजून स्वतःहून खाणं बनवते, बाहेरचं त्याला खायला घालत नाही. आणि हे सर्व्हिस अपार्टमेंट पण छान आहे. मी तुम्हाला फिरून दाखवतो काय अपार्टमेंटमध्ये काय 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 आहे बेबी आहे. आणि वीरला खेळायला लई खेळणी मिळाल्या. हा हॉल आहे, प्रत्येक रूमला यांनी चांगले म्हणजे ए सी दिला आहे. इथं बसायला सोय आहे, इथं सोफा आहे, टी व्ही आहे, बाहेर चांगला व्ह्यू आहे तसा. त्याच्यानंतर किचन दाखवतो. किचन भारी आहे, तेवढं छोटं आहे. तुम्ही मुंबईमध्ये काय अपेक्षा करायला लई. बाकी सगळे युटेन्सिल्स वगैरे सगळं आहे मस्तपैकी, आणि कॉफी वगैरे आहे, फ्रीज वगैरे दिला आहे. हे एक चांगलं असते सर्व्हिस अपार्टमेंट हॉटेलपेक्षा. हो मॅडम, बंद उठा जरा, शूटिंग करलोय. हे बेडरूम आहे, ही बेडरूम आहे, काय एवढी छोटीशी आहे पण छान आहे तेवढंच. आपण आता की नाही मुंबई रात्री झोपत नाही नी, त्यामुळे वीरला आपण रात्रीचं की नाही फेरी मारून आणायचे आणि मग गाडीला झोपवायचं आहे. ए बाई ये म्हणा मम्मा, ये ये ये. अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये मला पोर्श दिसलेली आहे. भेंडी कसली वाटते अरे. हा पुढच्या बाजून दाखवतो, हे बघ, विषय हार्ड, एक नंबर रे.
पंजाब मधून आलेली गाडी.
आम्ही थांबलो ह्या रेजंट हिल म्हणून एरिया आहे आणि ॲक्च्युली ही हिलवरती आहे, कारण असा स्टीप स्लोप आहे एकदम. आणि बघ आजूबाजूला विषय हार्ड आहे रे. आता हे मुद्दाम रेस करणार असं मला वाटलंय नेहा, काय माहित असं त्याकडे बघून वाटलंय जरा असं ते आवाज बघ की. आपण पहिला मम्माचं सेंटर बघूया, एक्झाम सेंटर हा काय, कारण आपण सकाळी लय लवकर जायचं आहे आणि त्यामुळे आपल्याला माहित नाही काय आपण वेळेत पोहोचू का नाही. आणि मम्मा जरा पॅनिक होत्या, बास की बास की ओ दादा, त्यामुळे पहिला एक्झाम सेंटर बघूया चला. हं? आम्ही इथं सेंटर येताना की नाही चुकून वनवेतनं मी गाडी घातलेली. मी त्यांना फक्त काय म्हटलं, काच खाली गेली आणि सांगितलं की हा वनवे का विचारलं म्हणलं, आणि त्याला काय वाटलं कुणास ठाऊक भावाला, पण त्या भावाने की नाही डायरेक्ट रस्त्याच्या मध्ये आला आणि एस टी एस टीला असं की नाही थांबवलं आणि म्हणला भावा गोल फिर आणि जा म्हणला. आम्हाला एवढं भारी वाटलं की नाही त्याच्या आईला की मुंबईची माणसं पण भारी आहेत म्हणता येईल हो ना.
The next day.
सकाळी नेहाला आता पेपरला सोडून आलोय, तिचा आता पेपर चालू होणार आहे. आणि आता वीरला की नाही दही भात खायला घालणार आहे मी स्वतः. आणि तुम्ही नवीन डॅड असाल तर एक सांगतो की नवीन डॅड असाल तर सकाळी लवकर उठायला आवरा, कारण की आता वीर आणि मी एकदम उठलो, नेहा लवकर उठलेली कारण त्या पेपर होता. नवीन डॅड असाल तर लवकर उठायचं आणि आवरायचं. बरं राहू दे, एवढं सांगायचं तुम्हाला की नेहाच एक्झामला गेल्या. बरं बाय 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 बाय. आई शपथ, भर दुपार चालू आहे आम्ही, मी आणि वीर, आणि अक्षरशः की नाही मरणाचं ऊन आहे, लय ऊन आहे, लय ऊन. त्यामुळे आम्ही छत्री घेतल्या. तसं फिरायला चांगलं आहे, फॅमिलीसाठी एक नंबर आहे. हां, जिजामाता उद्यान. आणि वीर एन्जॉय करलाय, पण मी की नाही अक्षरशः घामानं आंघोळ झालाय माझी, कंप्लीट स्टीम सोनाबाद असती नाही तो प्रकार झाला आहे, कारण आम्ही आलोय भर दुपारचं. त्यामुळे मला की नाही त्यात आणि ह्याला काकीतून फिरायला लागते आणि एखादा छत्री. मी तुम्हाला काय करतो, फक्त इथलं शूट करतो आणि मागच काहीतरी ऑडिओ टाकतो. काय बाय बाय. चाली चाली करणार, हां चाली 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 चाली, हां ठीक आहे.
जिजामाता उद्यानमध्ये आम्हाला सगळ्यात पहिला आमचा आवडता प्राणी भेटला, तो म्हणजे हत्ती. हत्तींचा कळप होता इथं आणि त्यांना फिरायला भरपूर जागा होती इथं. पुढे लगेच आम्हाला दोन हिप्पोपोटेमस दिसले, पण ते बहुतेक रुसले होते, कारण शेवटपर्यंत त्यांनी पाण्यातनं वरती डोकं काढलंच नाही. मग आम्ही पोचलो इथल्या सगळ्यात भारी प्राण्याजवळ, ते म्हणजे टायगरजवळ. इथं तीन टायगर होते आणि ते मस्त दंगा करत होते. इथलं भारी काय माहिती आहे की इथं काचेचे डिस्प्ले आहेत, ज्याच्यातनं आपण टायगरला बघू शकतोय. आणि बहुतेक त्या दिवशी की नाही टायगरला सुद्धा उकडत होतं, म्हणून तर तो पाण्यात जाऊन बसला मग शेवटी. त्यानंतर आयुष्यात पहिल्यांदा मी एका अस्वलाला की नाही झाडावर एवढ्यावर चढलेलं बघितलं.
या उद्यानातल्या दोन गोष्टी मला आवडल्या काय. एक म्हणजे प्रत्येक प्राण्याच्या पिंजराबाहेर त्या प्राण्याबद्दलची माहिती देणारा बोर्ड आहे आणि दुसरं म्हणजे इथं कॅन्टीनमध्ये खायला प्यायला सगळं स्वस्त मिळते. आता अशा प्राण्याकडे मी चाललेलो की ज्याच्या येण्यामुळे हे उद्यान लॉसमधनं बाहेर आलं आणि ह्याला पहिल्यांदाच प्रॉफिट झाला. तो प्राणी म्हणजे पेंग्विन. मी आयुष्यात पहिल्यांदा पेंग्विनला बघितलं आणि तो एवढा टायनी आणि क्यूट होता की नाही, त्याला बघतच बसू वाटत होतं. ह्यांना सेपरेट ठेवले का इथं आणि ह्यांच्यासाठी बर्फाळ वातावरणासारखी परिस्थिती निर्माण केल्या. ह्यांना बघून खरं पैसे भेटतात.
मी कोल्हापूरचा, आमच्या इथे एवढं की नाही उकडत नाही, पण मला इथं लय उकडलं, मी पूर्ण अक्षरशः भिजलोय असा. आणि त्यामुळे तुम्ही की नाही पाण्याची बाटली, आपण प्लास्टिकची पाण्याची बाटली तर चालत नाही, सुरुवातीलाच काढून घेतात, पण ह्यांनी तशा सोयी पण केल्या. इथं आता मी बे कटड्यावरती बसलोय निवांत. दुसरी गोष्ट की कसं आहे माहिती आहे, इथं तरी एवढं उकडत नाही जरी एकदा आत आला की, कारण की झाड आहेत बऱ्यापैकी सावली आहे. दुसरी गोष्ट की नाही, तिथं जे बघायचं आहे की नाही प्राण्यांना जिथनं जवळ बघायचं आहे तिथं पण त्यांनी फॅन की नाही दिला आहे, त्यामुळे एवढा काही विषय नाही. पन्नास रुपये फक्त एंट्री आहे, ते काहीच नाही. आणि लहान मुलांना तर शुक्रवारी फ्री आहे. बाई एवढं सांगतो, मला तर आवडलं प्लेस, कारण की आजूबाजूला की नाही तीस चाळीसमधली इमा इमारत आहे आणि त्याच्यामध्ये की नाही हे भारी प्लेस आहे, खूप छान आहे. बाय. पेपर कसा यायला
चांगला गेला, ठीक होता मग.
पैकी पैकी टॉप करणार
हां, ठेवले. पास झालं, वास झालं दे.
काय पाहिलाय विरुजा?
भात कुठं आहे?
आजचे पेपर सोपे गेले असले तरी उद्याचे पेपर नेहाला लय अवघड गेल्यात आणि ती पास होईल का नाही हे जाणून घ्यायचं असेल तर पुढचा व्लॉग बघा. त्यात मी तुम्हाला अजून फिरवणार आहे मुंबईत काय, आणि मुंबईतली माझी फॅमिलीसुद्धा दाखवणार आहे तुम्हाला, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर आणि तरच लाईक करा, आवडला नसेल तर सप्पई डिसलाईक करा, काही विषय नाही. आणि का आवडला नाही ते कमेंट करून सांगा, मी पुढच्या व्लॉगमध्ये नक्की सुधारणा करेन. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच, तोपर्यंतसाठी टेक केअर, बाय बाय.